असं म्हणायची वेळ येईल की माझी झेडपीची शाळा नंबर एक. आणि खरंच इथं आल्यानंतर ते जाणवलं. मृणालताईंनी सांगितलं की कांबळे मॅडमनी त्यांच्या कार्याची माहिती सांगितली. मृणालताईंनी जे काय आपल्या पुढे मनो केलं मनोगत ना, त्याच्यामुळे स्फूर्ती भरती आमच्या जीवनात, मुलांच्या जीवनात, मनोमनात.
खरं म्हणजे आदरणीय जाधव सर हे एक उत्कृष्ट शिक्षक, म्हणजे जरी माझे पती असलेत तरी मी एक ॲज अ शिक्षक म्हणून मी त्यांचा गुण उल्लेख करते की सर अतिशय शांत, संयमी आणि अतिशय टॅलेंटेड व्यक्तिमत्व आहेत. आपण ज्याला म्हणतो ना रॉयल पर्सन, असं सरांचं एक व्यक्तिमत्व आहे. आणि माझ्या स म्हणजे जे माझं संसारिक जीवन आहे त्यामध्ये पण ते माझे उत्कृष्ट साथीदार आहेत. आणि आज जे मला सर्व मिळते आहे ते त्यांच्या पाठिंब्याने मिळते आहे. तसेच माझे विद्यार्थी, पालक हे सुद्धा माझ्या कायम पाठीशी असतात. आणि मॅडम, तुम्हाला एक सांगू इच्छिते की माझी मुलं ही कायम एव्हरग्रीन असतात. म्हणजे दादांनी उल्लेख केला की आम्ही नाईट स्टडी घेतो किंवा स्पर्धा परीक्षांना सकाळपासून आलेली विद्यार्थी जरी संध्याकाळी दहापर्यंत बसवले तरी अजिबात कंटाळत नाहीत, आहेत तसेच त्यांचे फ्रेश चेहरे असतात. आमचा लेझिम पथक आहे, सरांनी मुलांना लेझिम पथक शिकव लेझिम आहे लेझिम शिकवलेला आहे. तर दोन दोन वाजता डाव अनुभवलेत किंवा सर वाढदिवस जरी असला आमचा तरी कार्यक्रम हा एवढाच मोठा होतो. फक्त आता कसं आहे, सकाळची वेळ आहे आणि पालकांच्या गडबड असतात म्हणून यायला उशीर होणे वगैरे ह्या गोष्टी घडत असतात. पण जेव्हा जेव्हा असे काही कार्यक्रम होतात त्या त्या वेळेला माझे पालक माझ्या खंबीरपणे सोबत असतात. हे सर्वात मोठी माझी इस्टेट आहे. आणि मी सर्व म्हणजे माझे पालक आणि माझे विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी हा आमचा एक असा ट्रायंगल आहे की त्याला कुठल्याही प्रकारची तोड नाही. आणि माझ्या आयुष्यातली हीच मोठी देणगी आहे की मला इतके चांगले पालक, माझे इतके चांगले विद्यार्थी लाभलेत. आणि मी मगाशीच नमूद केलं, म्हणजे जेव्हा मला पुरस्कार मिळाला, हा माझा पुरस्कार माझा नसून माझ्या विद्यार्थी आणि पालकांचा आहे, कारण की त्यांच्यामुळं माझा हा पुरस्कार आला आहे.
विद्यार्थी आहेत, पालक आहेत म्हणून आम्ही शिक्षक आहेत. त्याचबरोबर आपण सर्वांनी उल्लेख केला जाधव सरांचा, तर जाधव सर म्हणजे माझ्या भोवतीचं आवरण आहेत. ते आवरण हे आयुष्यभराचं आहे आणि सर आहेत, तू पुढे चल, मी तुझ्या पाठीशी आहे. ह्या एका शब्दावर मी आज जे माझ्याकडून ज्ञानदानाचे काम होते आणि जे ज्ञानदान आम्ही करतो ते सरांच्या खंबीर पाठिंब्यामुळेच मला केले जाते. कुठल्याही गोष्टीची मला अडवणूक नाही. मी आज गायनामध्ये संगीत विशारद आहे आणि जिथे जिथे काही कार्यक्रम असतील, कुठे काही असले तर सर म्हणतात की नाही, तुझ्या कलेला मला वाव देणं माझं हे कर्तव्य आहे. कधी मला असं म्हटलं नाही की तुम्ही पाठीमागे राहा. आणि कुठले कितीही आयुष्यात कठीण प्रसंग येऊ देत, सर माझ्यासोबतच आहेत, माझ्या सावलीप्रमाणे माझ्यासोबत आहेत आणि हेच माझं भाग्य आहे. आणि खरा पुरस्कार हा खरा म्हणजे त्यांच्या पाठबळाने, त्यांच्या पाठिंब्यानेच मला आज मिळतो आहे. आणि सर्व पुरस्कार हे माझे नसून आम्हा दोघांचे आहेत, हे सर्वात महत्त्वाची बाब आहे. आता म्हणजे झोप पेंग हा विषयच नसतो त्यांना की बाबा मला टीचर आम्हाला झोप आली आणि आम्हाला त्रास होतोय, आम्हाला जायचं नाही. आई वडिलांची आठवण सुद्धा मुलं काढत नाही. पालक समोर आहेत आणि आम्ही सर आणि मी आई वडील म्हणूनच त्यांची काळजी घेतो, त्यांच्यासोबत असतो. इथून पुढे सुद्धा आमच्यातून चांगल्यात चांगली पिढी घडेल अशी मी सर्वांसमोर आश्वान आश्वासन देते. आणि आयुष्यातलं एकच एम आहे सरांचं माझं की माझा विद्यार्थी हा उच्च पातळीवर, उच्च दर्जावरच जाईल. आणि ही पूर्णपणे आम्हाला म्हणजे शाश्वतीच आहे की नाही, माझा विद्यार्थी हा चांगलाच घडेल. आणि त्याप्रमाणेच आम्ही आज कष्ट घेतो, मुलांना जे आवश्यक आहे ते देण्याचा प्रयत्न करतो. या सर्वांच्या आशीर्वादामुळे आज मी इथे आहे. आपण सर्वांनी माझा या आपल्या संस्थेतर्फे म्हणजे माझी निवड केली. तसं बघितलं तर सर माझं काम हे रेग्युलरच आहे, पण आपण आपल्या मोठ्या मनाने तुम्ही माझी निवड केली. साबळे मॅडम यांनी माझं नाव आपणापर्यंत पोहोचवलं आणि आपण सर्वांनी त्या गोष्टीची दखल घेत आणि माझ्या एका म्हणजे छोट्याशा कार्याला आपण मोठी म्हणजे थोडंसं हे दिलं तर म्हणजे शुभेच्छा दिल्यात या पुरस्काराच्या स्वरूपात, तर आपणा सर्वांचे, आपल्या सर्व संस्था संस्थेचे मी मनपूर्वक आभार मानते व पुन्हा एकदा माझ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांचे पण मी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
ठिकाणी सांगायचे आहे म्हणून मी आलेलो आहे.
की एक अत्यंत उपक्रमशील दाम्पत्य असं मी यांना पाहतो आहे. जसं जसं मी लहानपणापासून एम एपर्यंत शिकत गेलो तसं मला जगातले सर्वोत्कृष्ट शिक्षक मिळाले. इथं देखील यांना पाहिल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की मुलांना किती वेगवेगळ्या पद्धतीनं शिकवता येऊ शकतं, किती छान पद्धतीनं शिकवता येऊ शकतं. कारण हे यांचं वय असतं संस्कारक्षम. या ही जी माती आहे यांना आकार देण्याचं आणि अत्यंत व्यवस्थित पद्धतीनं काम करण्याचं, त्यांना शिकवण्याचं, त्यांना सुसंस्कारित करण्याचं काम हे जाधव दाम्पत्य करत आहे. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. लोणंदमधल्या सर्वांना, सर्व पालकांना यांचा अभिमान आहे आणि खूप छान पद्धतीनं ते शिकवतात. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिथं आपल्या खिशाला चाट लागल अशा ठिकाणी ते खर्च देखील अगदी सढळ हाताने करतात, विद्यार्थ्यांसाठी सर्व करतात. म्हणून मला यांच्याबद्दल विशेष आदर आहे, रिस्पेक्ट आहे. A teacher is a maker of man असं म्हणतात. इथं जे लिहिलेलं आहे सरांनी बाहेर भिंतीवर, ते नुसतंच साधन म्हणून पाहण्यापेक्षा एका कृतीमधून ते साध्य करतायत आणि ते तुमच्या समोर एक आदर्श ठेवत आहेत. ही ही गोष्ट निश्चितच वाखाणण्यासारखी आहे आणि सर्वांनी लक्षात ठेवण्यासारखी आहे. यामधून होणारी गोष्ट खूप चांगली आहे. भविष्यामध्ये खूप छान पद्धतीचे, खूप चांगल्या पद्धतीचे शिक्षक देखील घडतील आणि खूप विविध क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीचे नागरिक घडतील याचा मला सार्थ अभिमान आहे आणि खात्री आहे. म्हणून मी या दोघांना विशेष त्यांचे आभार मानतो आणि हे त्यांचं कार्य असंच चालू राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो.
हा उपक्रम आपल्या माध्यमातून अनेक शाळांमध्ये आपण निस्वार्थीपणे राबवत आहे. खरं तर या प्रतिष्ठानच्या नावामध्ये कुंडल आणि कृष्णाई ही दोन नावं आहेत. ह्या दोन नावामधून मला जिज्ञासा या ठिकाणी उपस्थित झाली की असं दोन नावं आपण का दिली. मॅडमला मगाशी विचारलं की आपलं गाव कुंडल आहे का, कराडच्या इथं कुंडल गाव आहे, मला वाटलं कुंडल आहे. परंतु मॅडमने सांगितलं की सरांच्या वडिलांचं नाव कुंडलिक आणि आईचं नाव कृष्णाई. खरं तर आपल्या घरापासूनच आपल्या आईवडिलांची, आईवडिलांचा आदर्श, आईवडिलांचा जो मान सन्मान जो राखायचा आहे तो आपल्या घरापासून, आपल्यापासूनच सरांनी या ठिकाणी सुरू केलाय. त्यामुळं अतिशय समर्पक असं नाव आपल्या या प्रतिष्ठानला आपण दिलंय. आणि जिथं आईवडिलांची सेवा आपल्या हातून होते, या वयात देखील तुम्ही आता आजी आजोबा असाल, परंतु आईवडिलांच्या नावानं आपण, अ, जे सर्व राज्यभर आपण जे उपक्रम राबवत आहे ते खरंच वाखाणण्याजोगे आहे.
चला पुन्हा एकदा जोरदार टाळ्या.